हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर जोक्स. मुलगा, तुझी स्माईल ना खूप मस्त आहे. मुलगी, माझ्या स्माईलवर ना सगळे मरतात. मुलगा, वेळ असला तर आमच्या घरला ये की उंदीर मारायचा आहे. बाबूराव वारले म्हणून गण्या त्यांच्या घरी गेला. गण्या, बाबूरावची बॉडी अजून आली नाही का? इतक्यात ॲम्ब्युलन्सची गाडी बाबूरावची बॉडी घेऊन येते. गण्या, 100 वर्ष आयुष्य आहे बघा बाबूराव. मी देवाला म्हटलं की देवा मला योग्य नवरा भेटू देत. देवाने ते इतकं मनावर घेतलं की नेहमी तोच कसा योग्य आहे सगळ्याच बाबतीत हे दाखवणारा नवरा दिला. मास्तर, समजा मी बाजारातून 100 रुपयाचे 7 बांगडे आणले तर एक बांगडा कसा पडला? बंड्या, पण सर बाजारात तुम्ही फाटकी पिशवी नेताच कशाला? बायको, अहो तुम्ही माझ्यावर प्रेम करता ना? नवरा, हो ग, एकदम शहाजहानसारखं. बायको, म्हणजे मी मेल्यानंतर तुम्ही ताजमहाल बांधणार का? नवरा, अगं मी प्लॉट कधीच बुक करून ठेवलाय, उशीर तर तूच करत आहे. एक मुंगी रिक्षात बसली. एक मुंगी रिक्षात पाय बाहेर काढून बसली. रिक्षावाला म्हणाला, मॅडम पाय आत घ्या. मुंगी म्हणाली, नाही थांब जरा, रस्त्यावर हत्ती दिसला की लात मारायची आहे. काल डोळा मारून पळाला, चुकीला माफी नाही. बंड्या जेवायला बसला होता. चपातीचा एक तुकडा स्वतः खायचा आणि दुसरा शेजारी ठेवलेल्या कोंबडीला भरवायचा. मित्र, अरे हे काय करतोयस? बंड्या, चिकनसोबत चपाती खातोय, श्रावण सुरू झाला आहे ना. डॉक्टर, काय झालं? पप्पू, कुत्रा चावला. डॉक्टर, तू बोर्ड वाचला नाहीस का? पेशंट तपासणीची वेळ सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत आहे आणि तू 1 वाजता आलायस. पप्पू, होय मी वाचला होता, पण कुत्र्याने नाही वाचला ना. 40 पार झाल्यावर कशातच मन लागत नाही. घराच्या बाहेर कुठे जावंसं वाटत नाही. 30-32ला कुठेही कधीही बाहेर सुटायचो, कसला थकवा वाटायचा नाही, मन उत्साही राहायचं. 20-25ला तर एकदम टवटवीत, लाईफमधली मजा काही वेगळीच, मस्त मजा, कसली भीती नाही. 45 नंतर पुढे काय होईल विचार करूनच भीती वाटते. वयाचं बोलत नाही आहे मी, तापमानाबद्दल बोलतोय.
बाबा, बाळा, तुझी गर्लफ्रेंड आहे का? मन्या, नाही. बाबा, हल्ली तर सगळ्यांची असते. जरा सोशल बन. मन्या लाजत, तशी एक आहे. तेव्हाच प्रत्येक वेळी नापास होतोस. असं म्हणत बाबांनी मन्याला चांगलंच हाणलं. एकदा नवरा बायको फिरायला जात होते. रस्त्यात एक गाढव बघून बायकोने नवऱ्याची मस्ती केली. बायको, अहो तुमचे नातेवाईक आहेत, त्यांना नमस्कार करा. नवरा पण काही कमी नव्हता. नवरा म्हणाला, नमस्ते सासरे बुवा. सोन्या, डॉक्टर साहेब, मला एक आजार आहे. डॉक्टर, काय? सोन्या, एखाद्याशी बोलत असताना मला ती व्यक्ती दिसत नाही. डॉक्टर, आणि असं कधीपासून? सोन्या, फोनवर बोलत असताना. डॉक्टर बेशुद्ध झाले. मास्तर, सांगा बर, साखर आपली सर्वात मोठी शत्रू का असते? विद्यार्थी, कारण हिंदीत तिला चिनी म्हणतात आणि विरघळली की तिचा पाक होतो. स्मशानभूमीच्या रस्त्याने रात्री एकटाच चाललो होतो तेव्हा दोन जण बहुतेक लुटण्यासाठी अचानक आडवे आले. टिंगलीच्या स्वरात म्हणाले, एवढ्या रात्री तेही एकटाच, भीती वाटत नाही? लई डेअरिंगबाज दिसतोयस राव तू. मी फक्त एवढंच म्हणालो, जिवंत होतो ना तेव्हा लई भ्यालो असतो. ते दोघे दिसलेच नाही परत. गुरुजी, बंड्या सांग बर, माणूस कुठे कुठे मान वर करून पैसे देतो आणि मान खाली घालून पैसे देतो? बंड्या, गुरुजी, माणूस 5-10 रुपये साठी भांडण करून रिक्षावाला, भाजीवाला, छोटे व्यावसायिक यांच्याशी मान वर करून पैसे देतो आणि दारूचे दुकान, doctor, medical, mutton, chicken, hotel, petrol pump या ठिकाणी मान खाली घालून भामट्यासारखे गुपचूप पैसे देतो. गुरुजी, बस बंड्या बस, कुठून एवढं ज्ञान आणतोस तू? अर्ध्या तिकिटात आले माहेरी, नवऱ्याला घरी टाकून. महाराष्ट्र सरकारचं नाव घेते ST महामंडळाचा मान राखून. बायको, तुझं लक्ष माझ्याकडे नाहीच असतं. नवरा, असतं ग, पण तू दिसतेस तेव्हाच टीव्हीवर जाहिरात येते. अपमान की प्रेम? नवऱ्याने बायकोला विचारलं, तुला हँडसम नवरा आवडतो का हुशार आवडतो? बायको, दोन्ही नाही, मला तुम्हीच आवडता.
चोर पकडण्याची मशीन बनवण्यात आली. अमेरिकेमध्ये या मशीनने एक दिवसात 13 चोर पकडले. जपानमध्ये 9 तासात 30 चोर पकडले गेले. मशीन इंडियामध्ये आणली, 2 तासात मशीनच चोरीला गेली. तुम औरतें भी अजीब हो. वो कैसे? शाम को पड़ोसन से पति की बुराई करती हो और रात को पति से पड़ोसन की बुराई करती हो. एका माणसाने मंदिरात प्रार्थना केली, देवा मला श्रीमंत कर. देव म्हणाला, लॉटरीचं तिकीट श्री 6 घे आधी. माणूस, देवा मलाच काम करायला लावशील का आता?
有人。
एका माणसाने मंदिरात प्रार्थना केली, देवा मला श्रीमंत कर. देव म्हणाला, लॉटरीचं तिकीट श्री 6 घे आधी. देव माणूस, देवा मलाच काम करायला लावशील का? तर मंडळी, हा जोक्स डब्बल झाल्याबद्दल त्याबद्दल क्षमा असावी. अच्छा हुआ मोबाईल बॅटरी से चलता है, नहीं तो पेट्रोल डीजल भराते भराते कंगाल हो जाते हैं. सुखी संसारासाठी 2 टिप्स. एक, बायको बोलत असताना शांत राहा. दुसरं, बायको शांत असताना बोलू नका. वकील, तलाक करवा तो देंगे लेकिन 50,000 रुपये लगेंगे. आदमी, अरे वकील साहब पगला है क्या? 1100 रुपये दो, पंडित जी ने पूरी शादी करवा दी थी. वकील, अब तो आप खुद ही देख लो सस्ते का काम का नतीजा. तर मंडळी, तुम्हाला माझे जोक्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.